तर पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे मृत्यूनंतर तो आत्मा लगेचच ना त्याला नवीन जन्म मिळत ना मोक्ष मिळत. तो 12 ते 13 दिवस एक अंतरप्रवास करत असतो, म्हणजे इंटरमिडिएट जर्नी करत असतो. तर मृत्यूनंतर त्याचं स्थूल शरीर म्हणजे फिजिकल बॉडी नष्ट केली जाते. एकतर त्याचं दहन केलं जातं किंवा पुरली जाते. पण त्याला नवीन शरीर मिळवण्यासाठी म्हणजे नवीन जन्म घेण्यासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी त्याला नवीन सूक्ष्म शरीराची गरज असते, जे त्याच्याकडे नसतं. त्यामुळे या अवस्थेला प्रेत अवस्था असं म्हणतात आणि या अवस्थेत असणारा जो देह असतो त्याला प्रेतदेह असं म्हटलं जातं. तर 12 ते 13 दिवसांमध्ये आपण जे काही श्राद्ध, तर्पण, पिंडदान, अन्न अर्पण करतो याच्यातून त्यांना नवीन पिंडदेह किंवा लिंगदेह, याला पुण्यात्मिक देह असं सुद्धा म्हटलं जातं, तो तयार होतो आणि त्याचं रूपांतर नवीन सूक्ष्म शरीरामध्ये होतं. तर मृत्यूनंतर पहिले 12 ते 13 दिवस स्थूल शरीर म्हणजे फिजिकल बॉडी नष्ट झालेली असते, पण मन, इच्छा, भावना, बुद्धी, अहंकार या सगळ्या गोष्टी त्या आत्म्याला असतात. तो आत्मा घराजवळच असतो, आपल्या आप्तेष्टांमध्ये फिरत असतो, अन्नासाठी तळमळतो पण खाऊ शकत नाही. त्यासाठी पिंडदान करून त्याचा पिंडदेह तयार केला जातो आणि 13व्या दिवशी सपिंडीकरण विधी झाल्यानंतर तो आत्मा पुढच्या जन्माच्या प्रवासासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी किंवा पितृलोकात जाण्यासाठी प्रवास करण्यासाठी तयार होतो आणि त्याला पितृ म्हणून मान्यता मिळते. पण समजा या 12 ते 13 दिवसामध्ये त्यांचं तर्पण, श्राद्धकर्म, पिंडदान हे सगळे विधी नीट झाले नाही तर मात्र तो आत्मा पृथ्वीवरच अडकतो, भटकतो आणि तेव्हा तयार होतो पितृदोष.